हा आहे आरे वारे बीच. हे आपल्या समोर तिकडं आहे आरे बीच आणि हा इथे मागे पाठीमागे आरे वारे बीच. आणि इथे सनसेट व्ह्यू पॉईंट जो आहे तो इथंच आहे. जे मागं हॉटेल दिसत आहे, आपण इथेच होतो दोन दिवस मुक्कामी. हे जे मागचे हॉटेल्स आहे, आपण इथे होतो दोन दिवस मुक्कामी. आणि आता इथून आपण चाललेलो आहे मालवणला. हा जो इथंच आता जो मराठी सिनेमाची शूटिंग झाली होती, नवरा माझा नवसाचा टू, स्वप्नील जोशीची, ती याच पॉईंटवरती झाली होती. हाच तो पॉईंट आहे आरे वारे बीचचा कोस्टल रोड हा. इथे आरे बीचला राहण्याची व्यवस्था नाही आहे. रात्री काही इथे लाईट वगैरे पण नाही आहे आणि तिथे रूम पण सा भेटत नाही, म्हणजे तिथे काहीच नाही आहे. आरे बीचला फक्त चार ते पाच दुकानं आहे. तुम्हाला तिथे दिवसाच जेवणासाठी याच्यासाठी भेटू शकते. तुम्हाला जर स्टेला राहायचं असेल तर तुम्हाला या वारे बीचला यावं लागेल. इकडे आहे होमस्टे वगैरे भेटतात इकडे, पण एक्सपेन्सिव्ह आहेत. आणि हा इथला नजारा आहे ना, इथून जाऊ वाटत नाही असं. मागच्या दोन दिवसापासून मी इथेच आहे. आपण चाललेलो आहे सध्या आता मालवणला. आज रत्नदुर्ग किल्ला बघून सिंधुदुर्ग किल्ल्याला जायचं आहे आपल्याला. आजचा स्टे मालवणला करायचा आहे. आणि मालवण तिथून राजापूर वगैरे पण तिथं आहे बघण्यासारखं. तिकडे इकडे कसं इकडे गाड्या जास्त भेटत नाही आहे, त्यामुळे आपल्याला मालवणवरनं डायरेक्ट आपण जाणार आहोत गोव्याला. तर गोव्यात फिरू दोन चार दिवस, तिथून पुढे पुन्हा तिथं तीन चार दिवसानंतर तिथून पुढे तिथचा प्रवास करू. तुम्हाला इथे जेवण्यासाठी फक्त एक हॉटेल आहे, जी की इथे समृद्ध थाळी म्हणून त्यांचं फेमस आहे. व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण भेटते इथे. आणि दो हे हा पॉईंट आहे आरे आणि वारे बीचच्या सेंटरला, जिथून की आपण बघितलं मागच्या सनसेट पॉईंटवरनं वारे बीचचा एकदम भारी व्ह्यू दिसतो, तसाच हा आरे बीचचा व्ह्यू या पॉईंटवरनं भारी दिसतो. इथेच थांबतात सगळे लोक आरेचा बी बीचचा व्ह्यू पॉईंट बघण्यासाठी. इथे जेवणाची पण सुविधा आहे. या रोडला ना जास्त लिफ्ट पण भेटत नाही कोणी लवकर, कारण इकडे वाहनं खूप कमी आहे आणि जे ते आपापल्याच वाहनाने येतात. आणि बस पण खूप रेअरली इकडे, जे खूप खूप अन वेळेच्या अंतरावरती बसेस आहे इकडे. आपल्याला बघू आता इथून लिफ्ट मागू कोणाला भेटते का आपल्याला लिफ्ट.
आपल्याकडे जे सामान आहे, जी माझी पाठीवरली बॅग ही थोडी मोठी आहे आणि समोरून पण लॅ टॅपची वगैरे बॅग लटकवलेली असते, तर हे बॅग बघून कोणी जास्त लिफ्ट देत नाही आणि आपण पण थोडे दिसायला मोठे दिसतो, तर वेटमुळे पण <laughs> जास्त कोणी लिफ्ट देत नाही. तर बघू आता किती वेळेमध्ये भेटते आपल्याला लिफ्ट. इथून लिफ्ट घेऊन आपल्याला जायचं आहे रत्नागिरी साईडला. एक गाडी आले तर हात देऊन बघू आपण आपल्याला लिफ्ट देतात का. भेटले भेटले, कुठपर्यंत देतात भाऊ? रत्नागिरी आहे का?
नाही, इधर ही जाना रत्नागिरी में.
हां, बीच तक नाही दिले भाऊ त्याने. अगोदर थांबला तो कॅमेरा बघून, नंतर रत्नागिरी बोलल्यानंतर नाही बोलला तो, कारण रत्नागिरी इथून अठरा ते वीस किलोमीटर आणि पूर्ण रोड म्हणजे चढ उतारच आहे, त्याच्यामुळे तो काही थांबलाच नाही. हिचहायकिंग करताना आहे ना सहजासहजी लिफ्ट भेटत नाही, इथे खूप वेळ थांबावं लागतं. एका एका जागी कमी कमी अर्धा अर्धा तास, एक एक तास थांबावं लागतं. तर हे एक आलेलं आहे, याला ट्राय करून बघू. कुठपर्यंत आहे भैया?
या म- बसणी.
रत्नागिरीपासून किती अलीकडे ते?
हा, भरपूर आहे. आत्ता इथे पाच मिनिटं अंतरावर आहे.
हा का, सोडता का मला?
हां हा, चला.
ओके, धन्यवाद. भाऊनी आपल्याला लिफ्ट दिलेली आहे, लिफ्ट भेटलेली आहे आपल्याला. कुठपर्यंत आहे तुम्ही आता?
बसणी बसणी.
मसनीपर्यंत भेटलेली आहे.
तुम्हाला जायचंय कुठे?
मला जायचं आहे रत्नागिरीला समोर.
रत्नागिरी ना?
हा,
आता वाजले किती?
बस वगैरे आहे का?
हा, बस असेल आता.
ठीक आहे, ठीक आहे. दादांनी आपल्याला लिफ्ट दिलेली आहे, त्यांचे धन्यवाद. आत्ताच आपल्याला लिफ्ट भेटली होती आणि त्याने सोडलेले आपल्याला दोन ते तीन किलोमीटरवरती. आणि आता आपण इथे हा कुठला पॉईंट आहे माहिती नाही, पण इथं आहोत. तर इथून आपल्याला लिफ्ट घेऊन जायचं आहे. पहिले मी अर्धा तास तर ट्राय केलं विदाऊट कॅमेरा, बॅगन हे नुसतं पाठीवरती, कोणी लिफ्ट दिली नाही. ज्यावेळेस कॅमेरा काढला का त्यावेळेस लोकं थांबतात, लिफ्ट देतात. हा एकदम असा भारी कोकणी रोड आहे, जबरदस्त. हे भैया आपल्याला पुन्हा सोडली तिथं लिफ्ट आणि आता पुन्हा आपल्याला लिफ्ट द्यायला वापस आलेले आहेत. अजून एक ते दोन किलोमीटरची लिफ्ट दे देत आहे आपल्याला. बसने वगैरे गेलं ना तर हे असं काही बघायला भेटत नाही आणि असं बघता बघता जायला थोडं भारी वाटतं, एक्सरसाइज पण होते बॉडीची. फक्त आता अशा रोडवरती लोकं म्हणतात इकडे बिबट्या वगैरे असतात, म्हणजे आता फक्त बिबट्याने आपल्याला बघू नये. बिबट्याने आपल्याला बघितलं तर बिबट्या खुश, नाही बघितलं तर आपण हा नजारा बघून खुश. तर इकडे बघा एकदम भारी आहे इकडं. असं बसने वगैरे फिरायला गेल्यावर नाही बघायला भेटत. नारळाची बाग वगैरे एकदम इकडे सगळ्या याच गोष्टी आहे.
इकडे तुम्हाला फक्त नारळ, आंबे, सुपारीचे झाडं आणि चिकूचे बगीचे हेच बघायला भेटतं. हिचहायकिंग करत आहे ना आपल्याला असे मधामध्ये मस्त झाडं वगैरे पण असतात रोडवरती, खूप इकडं थंड वातावरण आहे. अशी हिचहायकिंग करत ट्रॅव्हलिंग करताना तुम्हाला रेस्ट करायला पण भेटतो. तुम्ही डायरेक्ट बसने गेले तर ना काही बघायला भेटत ना काही अनुभवायला भेटत. आता हा रोड एकदम आहे ना पूर्ण सामसूम आहे, इथे वाहनं पण नाही जास्त, त्यामुळे इथे आता थोडा आराम करायचा आणि नंतर बघू आता समोर जायचं. आता एक गाडी आलेली आहे, आपण त्यांना बघू आता हात देऊन देतात का ते आपल्याला लिफ्ट. असं वाटतंय थांबल, हा काय थांबला नाही, हा डबल सीट नाही बोलतो. आपल्याला लोक तिथं सनसेट व्ह्यू पॉईंटवर बी बोलायचे की हे रात्रीची भीती वगैरे नाही वाटत का, कुणी येईल मारल. तर आपल्याला एवढ्या कोकण फिरून बिबट्याची भीती नाही वाटली तरी लोकांची काय वाटेल. आणि म्हणतात काही जण माझ्या ऑफिसचे म्हणायचे की इथं भूतं वगैरे असतात. भूतं कसले भूतं वगैरे काही नाही. आता मी अशा अशा ठिकाणी थांबलो आहे, तर आपणच रात्री शर्ट काढून जर रोडवर उभं राहिलो तर काही भूतापेक्षा कमी नाही दिसत. उलट <laughs> रात्री मी तसा ट्राय केला, एक दोन वेळेस गाड्या थांबल्या होत्या टू व्हीलर, तर आपण पण काय कमी नाही. लिफ्ट नाही भेट लिफ्ट जरी नाही भेटली ना तरी एका जागेवरती थांबायचं नाही, कारण इथे पूर्ण रोडवरती सावली आहे. हे एक आता लिफ्ट दिली वाटतं आपल्याला, नाही मला वाटलं थांबेल, तो थांबला नाही, कारण इथं रोडवर सगळ्या रोडनं सावली आहे, कारण दोन्ही साईडनं आंब्याचे वगैरे झाडं आहे. तर इथं तुम्ही रोडनं पण चालत राहायचं, चालायला पण भारी वाटतं इथे. इकडे आता पण गणपती असतात रत्नागिरीमध्ये, आपण सिटीमधनं चालू आहे, इकडे गणपती वगैरे अजून पण चालू आहे रत्नागिरी सिटी. सिटीमध्ये आपल्याला लिफ्ट भेटत नाही आहे, तर आपल्याला लिफ्ट सिटीच्या बाहेर गेल्यावरती भेटेल. तर आपण आता पायी चाललो आहे रत्नागिरी सिटीमधून बाहेर मालवण रोडने. सिटीच्या बाहेर निघाल्यावरती भेटेल आपल्याला लिफ्ट. इकडे सिटीमध्ये कोणी थांबत नाही आहे, ट्रकवाले पण आणि बाईकवाले पण.